तर हॅलो मित्रांनो, आज आपण आलो आहे दत्त मंदिर मोराळे येथे. तर आपण इन्फॉर्मेशन बघूया त्याबद्दल.
तर या ठिकाणी हिरवीगार झाडे आणि औदुंबरचं मोठं झाड आणि दत्त मंदिर इथं आहे. दत्त महाराज नरसिंह सरस्वती या रूपाने इथे आले आहेत. हे मंदिर खूप पवित्र आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला मंदिर दाखवतो. इथे लहान शिवदत्त महाराज खेळत बसले आहेत. तर त्यांचं दर्शन झालं गेल्या गेल्याच. तर आपण बघू शकता इथला परिसर खूप चांगला आहे, मन प्रसन्न होतं. तर मित्रांनो, हे औदुंबरचं झाड आहे. या ठिकाणी साक्षात दत्त महाराज असतात. तर आपण आता मंदिरामध्ये जायचं आहे. तर आपण मंदिर बघूयात कसं आहे काय आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आत कसं कसं काय काय आहे ते. तर चला. तर या ठिकाणी मी आता आत आलो आहे. तर आत तुम्ही बघू शकता मंदिर, आपण इथून मुखदर्शन घेऊ शकतो. आत या ठिकाणी देवी आहे, गणपती बाप्पा आहेत, दत्तपादुका आहेत आणि नरसिंह सरस्वती महाराज आहेत. तर खूप प्रसन्न वाटते तर दर्शन घेतल्यावर आणि मनाला खूप शांती भेटते. या साईडला इथे दत्त महाराजांचे फोटो लावले आहेत आणि बिलिंग काउंटर आहे. तर या ठिकाणी आपल्याला पुस्तक मिळतं गुरु आज्ञा म्हणून. आणि या ठिकाणी आपण देणगी म्हणून मदत करा मंदिर बांधण्यासाठी. मेन रोडला या ठिकाणी जागा आहे भरपूर. तिथं मेन कार्यक्रम असतो. या ठिकाणी वाईट शक्तीवर कार्य केले जाते, म्हणजे भूतबाधा ती काढली जाते. आणि या ठिकाणी पार्किंग आहे. दर गुरुवारी हा कार्यक्रम असतो. सकाळी सुरू होतो, नऊ ते दोन तीन वाजेपर्यंत सुरू असतो. आणि गुरुवारच होता आज, पण मला लेट झाला होता यायला. चार पाच वाजता दर्शन घेतले. तर नेक्स्ट टाईमला मी इकडे येणार आहे, त्यावेळी तुम्हाला इकडचा कार्यक्रम ते काय असेल ते सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.